आमच्या लहानपणी आंब्याचा बनत होता रस आणि तीन तीन पाण्यामधून निघत होता त्याचा चांगलाच कस. डाग लागलेले आंबे बुडी पहिलेच अलग ठेवायची आणि जमा झालेल्या पोट्ट्याले तो एक एक आंबा द्यायची. मामाच्या गावाला जायची हौस होती भारी, कौन तर खेळासाठी पोट्टे तिथं जमा होई सारी. पावनचार म्हटला ना की आंब्याचा रस पक्का. ते चित्र आठवून मला आजही बसते धक्का. बुडी नाही तर बुडा आंब्याला चांगली पिलवायची अन घुया फोलपट बसलेल्या पोट्टेले खिलवायची. कोया सालीची तीन वेळा मिठाच्या पाण्यात आंघोळ व्हायची आणि पाहुण्यापरीत रसाची चर्चा घराघरात व्हायची. रस इतका पतला तो पोईल नव्हता डिकत. रस इतका पतला तो पोईल नव्हता डिकत. आनंद त्याचा इतका मायबाई तो आठवडाभर टिकत. भजे, कुरड्या, पापड यायचा वास गल्लीमध्ये पसरत. मग पाहुण्यासंग जेवासाठी शेजारचा माणूस पोरगा बसत. आई, काकू, आत्या, मामी आग्रानं वाढायच्या आणि त्यातलाच चार घास कुत्र्या मांजरासाठी काढायचा. रसाचा तो सोहळा समाजात आता कुठं दिसत नाही. पाहुण्यापरीत शेजारासंग जेवताना कोणी दिसत नाही.